Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाथरी शहरातील LED लाईटचा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा. काम न होता 2 कोटी 83 लाख रुपयांचे बिल उचलले. 95,000 रुपयांच्या इलेक्ट्रिकल पॅनलच्या जागी 150 रुपयांच्या घरगुती डीप स्विच बसवला. कब्रस्तानमध्ये 34 पोल ऐवजी 9 पोल बसवले. मोजमाप पुस्तिकेत दाखवले 34. केबल वायर अंडरग्राऊंड न घेता आकडे टाकून फिरवून वीज चोरी करून LED पोलला दिले कनेक्शन. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरात DPDC निधी अंतर्गत 2 कोटी 83 लाख रुपयांच्या LED light योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची धक्कादायक माहिती स्थानिक सामाजिक कार्यकर्ते हमीद खान पठाण यांनी पक्क्या पुराव्यानिशी महाराष्ट्र टुडेशी बोलताना सांगितले. यामध्ये भ्रष्ट नगरपरिषद मुख्य अधिकारी, संबंधित एजन्सी व स्थानिक नेते यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी हमीद पठाण यांनी केली आहे. कार्यवाही न झाल्यास येणाऱ्या 1 मेला नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, पाथरी, परभणी.
परभणी जिल्ह्याचं पाथरी शहर, सध्या पाथरी शहर येथील एका उमर फारुख मस्जिद जवळ आहे आणि DPDC अंतर्गत जो निधी मंजूर झाला पाथरी शहराला विकास कामासाठी 2023-24मध्ये, तर या कामामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झालेला आहे. आमच्यासोबत हमीद खान पठाण हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि RTI कार्यकर्ते आहेत. त्यांनी हे प्रकरण एकदम स्ट्रॉंग पुराव्यासहित आपल्यासमोर म्हणजे आपल्या चॅनलला ते दाखवणार आहेत आणि ते आमच्यासोबत आहेत. आणि आम्ही आता सध्या जिथं हा भ्रष्टाचार झाला आहे त्या म्हणजे विद्युत पोल जे आहे, कोट्या कब्रस्तानात जे पोल लावण्यात आलेले 34 पोल आहेत, पण सध्या इथे 9 पोलच दिसत आहेत. तर यामध्ये कसा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला आणि काम न होताच कोट्यवधीचं बिल उचलण्यात आलं, ते प्रत्यक्ष हमीद पठाण आपल्याला सांगतील. प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू आपण. तर पठाण साहेब, हे प्रकरण नेमकं कसं तुम्ही एक्सपोज केलं?
मी कोंडुलकर मॅडम म्हणून आहे शाखा अभियंता विद्युत विभागाचे नगरपालिकेमध्ये, त्यांना एकदा भेटण्यासाठी गेलो आणि त्यांना बोललो की बाबा पाथरी शहरामध्ये DPDC अंतर्गत जे हे निधी मंजूर झाला आहे विद्युतसाठी, तर याचं स्पेसिफिकेशन काय आहे? तर त्यांनी मला अडवाअडवीची उत्तर दिली. त्याच्यानंतर मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली असता 2023-24मध्ये त्या कामासाठी 5 कोटी 47 लाख रुपये असा निधी मंजूर झालेला होता.
आता हे नेमकं कोणतं काम आहे? प्रत्यक्ष आमच्या
हे स्ट्रीट लाईट पोलचं काम आहे. प्रत्येक असे 12 प्रभागांमध्ये पाथरी शहरामध्ये हे प्रस्तावित कामं झाली होती आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक एकही प्रभागामध्ये 34 स्ट्रीट लाईट पोल हे बसवायचे होते.
म्हणजे प्रत्येक प्रभागात 34?
हा, प्रत्येक प्रभागात 34 आणि 3 कब्रस्तान होते. एक मस्जिद उमर फारुख कब्रस्तान, एक मदिना मस्जिद कब्रस्तान आणि एक जामा मस्जिद जुमा मस्जिद कब्रस्तान.
तर याला एकूण निधी किती म्हणजे मंजूर झाला?
ह्याला निधी तर त्यांनी तर ती माहिती दिली नाही आहे, पण त्यांनी जे ठेकेदाराला बिल अदा केलेले आहेत त्याची मोजमाप पुस्तिका आणि बँकेचे स्टेटमेंट माहिती अधिकार मागितली होती, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत.
जेवढं काम झालं त्याला त्याचं बिल उचलण्यात आलंय का?
हो, जे प्रत्यक्षात काम झालंच नाही पण 100% त्याला त्या ठेकेदाराला VKT electrical and solar engineering company म्हणून आहेत औरंगाबादची, त्यांना ते ठेकेदाराला त्यांनी बिल अदा केलं 2 कोटी 83 लाख रुपये.
अच्छा, तर 2 कोटी तर त्या पद्धतीचं हे तर काम झालंय?
83 लाख रुपयाचं. नाही, काम तर सध्या 70-80 लाख रुपयात झाला, पण ते इथे तत्कालीन मुख्याधिकारी होते तुकाराम कदम आणि ते शाखा अभियंता आणि इथले स्थानिक शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ते संगनमत करून ते भ्रष्टाचार केलेला आहे.
म्हणजे नेमका भ्रष्टाचार कसा झाला? म्हणजे तुम्ही एक हे जे तुमच्याकडे पुरावे आहेत ते पुराव्यामध्ये तुम्ही असं काय म्हणजे काय दाखवू शकता की त्याच्यामध्ये घोटाळा झाला असं आपण म्हणू शकतो?
पुराव्यामध्ये असं आहे की बाबा कॉलनी म्हणून इथे एक कॉलनी आहे, बाबा कॉलनीमध्ये 34 खंबे होते, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी ते काम झालेलंच नव्हतं. आणि 8 जानेवारी 2025 रोजी तिथे MBवरती ते मॅडमने रेकॉर्डिंगला घेतलेलं आहे आणि 27 जानेवारीला सदरील ठेकेदाराला VKT इंजिनिअरिंगला त्यांनी ते बिल अदा करण्यात आलेले. त्याच्यानंतर नामदेवनगरमध्ये 34 खंबे आहेत, राज कॉलनी प्रभाग नंबर 1मध्ये 34 खंबे आहेत, जमजम कॉलनीमध्ये 34 खंबे आहेत, तय्यबनगरमध्ये प्रभाग नंबर 1मध्ये 34 खंबे आहेत. त्याच्यानंतर जुम्मा कॉलनी प्रभाग नंबर 9मध्ये तिथे 34 खंबे आहेत, इंदिरानगरमध्ये 34 खंबे आहेत, शाह इस्माईल कब्रस्तान प्रभाग नंबर 11मध्ये 34 खंबे आहेत, जामा मस्जिद कब्रस्तानमध्ये 34 खंबे आहेत, उमर फारूक कब्रस्तानमध्ये 34 खंबे आहेत, मदिना मस्जिद कब्रस्तानमध्ये 34 खंबे आहेत, माळीवाड्यामध्ये 34 खंबे स्ट्रीट लाईट. आणि हे जेवढे मी नाव वाचून दाखवलेत त्यांनी असं दाखवलं की 27/1/2025 रोजी सदरील हे खांब्याचं काम पूर्णतः झालेलं आहे आणि तिथे प्रकाशासहित तिथे लाईट सुरू झालेले आहेत. पण असं काही आज ती डेट काय आहे, 12-13 तारीख आहे आज, तर आजसुद्धा तिथे लाईट सुरू नाही आहेत. आणि आपण इथे उभा आहोत उमर फारूक मस्जिद कब्रस्तानमध्ये, प्रत्येक ठिकाणी इथे आता 34 खंबे असायला हवेत, पण आता तुम्ही तिथे स्वतः ते शहानिशा पाहणी केली तर तुम्हाला इथे 9 खंबे आहेत, 34 पैकी 9 खंबे आहेत, पण इथे बिल रेकॉर्डिंग केलं त्यांनी 34 खंबेचाच पूर्ण.
पाहिलं, 9 इथे 9 पोल आहेत. 34 पैकी.
आणि ह्याच्या बाजूला एक कब्रस्तान आहे मदिना मस्जिद कब्रस्तान, तिथे 14 खंबे आहेत, तेही तुम्ही बघितला.
बरं, ते काम
त्याच्यानंतर शाह जुम्मा मस्जिद कब्रस्तान आहे, तिथे 11च खंबे आहेत 34 मधून. त्याच्यानंतर शाहिल इस्माईल दर्गा कब्रस्तान आहे, तिथे 34 खंबे होते, तिथे 12 का 13च खंबे आहेत. आणि त्या ठिकाणी प्रत्येक खांब्यावरती त्यांना ह्याच्यावरती panel steel powder coated panel board बसवायचे होते आणि त्याला 40 एम्पियरचे MCB. हां.
परभणी जिल्ह्याच्या पाथरी शहरात जिल्हा नियोजन समितीकडून जो कोट्यवधी रुपयांचा जो निधी मिळाला होता, तो निधी ज्या कामासाठी वापरला ते काम, त्या कामामध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाला. आमच्यासोबत जे सामाजिक कार्यकर्ते, RTI कार्यकर्ते हमीद पठाण यांनी आज अक्षरशः ते पूर्ण प्रकरण पूर्ण पुराव्यासहित आम्ही ती ग्राउंड रिपोर्ट केलेली आहे आणि असे आढळून आले की यामध्ये खरंच कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला. कारण काम 10 ते 20% काम झालं आणि त्याचं पूर्णपणे बिल उचलण्यात आलं. ही अशी धक्कादायक बाब आमच्या महाराष्ट्र टुडेच्या निदर्शनास आली आहे आणि काही स्थानिक नागरिकसुद्धा आमच्यासोबत आहे, पठाण साहेब सुद्धा सोबत आहे. त्यांनी जिल्ह्याच्या पालकमंत्री जे जे राज्यमंत्रीसुद्धा आहेत मेघनाताई बोर्डीकर यांनाही त्यांनी एक तोंडी निवेदन दिले आणि जिल्हाधिकारीला निवेदन दिले की स्थानिक जे अधिकारी आहे या प्रकरणात आणि ज्या एजन्सीने हे काम केलं आहे आणि जे स्थानिक नेते आहे यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि ती एजन्सी ब्लॅकलिस्ट व्हायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि ती मागणी जर मान्य नाही झाल्यास हे 1 मे पासून आमरण उपोषणास बसणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी. मी महाराष्ट्र टुडेसाठी विशाल गायकवाड सोबत महबूब शेख.
महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.